जत पंचायत समितीच्या वतीने योग दिन साजरा, अनेक कर्मचाऱ्यांची खास उपस्थिती. जत पंचायत समितीमध्ये आज योग दिनाच्या निमित्ताने योग दिन उत्साह साजरा झाला. या योग दिनासाठी खास करून भाऊसाहेब महारनूर तसेच सिकंदर मकानदार, विस्ताराधिकारी खराबेसाहेब, रमेश भजंत्री, संतोष गरुडसाहेब, मायाप्पा कांबळे तसेच सुरेंद्र सरनाईक, विस्ताराधिकारी गवारीसाहेब यांच्यासह विस्ताराधिकारी श्री मंडलेसाहेब, विस्ताराधिकारी बारापत्रे साहेब तसेच शुभम लाड यांच्यासह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने आजच्या या योग दिनासाठी खास करून उपस्थित होते. यावेळी शिलवान महारनूर या मुलीने योगचे धडे सर्व कर्मचाऱ्यांना दिले. यावेळी तिचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.